सकाळपासून चहा घेतली नाहीये, ते कॉफी घेतली नाही आणि ते नाश्ता केले नाही. ते तिथेच बसून आहे. तू घे जेव. काय गाई, आज माझा जन्मदाता बाप उपाशी आहे, मी नाही जेवणार. ज्या दिवशी बाप जेवत नसतो ना त्या दिवशी मुलगी दिवसभर उपाशी असते. संध्याकाळच्या वेळेस बाबाला आग्रह करते, बाबा तुम्ही दोन तरी घास खाऊन गेला हो बाबा, बाबा तुम्ही दोन तरी घास खाऊन घ्या. बाप जेवत नसतो, मुलगी मुळू मुळू रडत असते. संध्याकाळचे अकरा वाजू देते, अख्ख्या घराला झोपू देते आणि आपल्या बापाच्या खोलीत जाते, बापाच्या तोंडावरच पांघरा काढते. बाप डोळे मिळून पाहतो तर काय मुलगी आहे. कालीस बेटी कालीस, बाबा तुमची तब्येत ठीक नाही ना हो बाबा, बाबा हातपाय चेपून देऊ का बाबा, बाबा डोकं दाबून देऊ का बाबा, बाबा खायला करून का देऊ का बाबा, बाबा डॉक्टर बोला आणू का बाबा. अख्ख्या घराची काळजी करते ती मुलगी फक्त बाबा. बाप लढतो तुटून बसला, मुलीला कवटाळला आणि मुलीने विचारलं की का लढता बाबा, का लढता? बेटी, जेव्हा माझी माई मेली ना तेव्हा मी दोन वर्षाचा होतो, तेव्हापासून मला सुख भेटलं नाही. बेटी तू कधी कधी येते माझ्या तोंडावर हात फिरवते, मला असं वाटतं की पांडुरंगा तू माझी लेक नाही, तू माझी मायच माझ्या पोटी जन्माला आली की काय. म्हणून मुलीचं लग्न झालं त्या वर्षी बापाचं वय पन्नास असू द्या, मुलगी सासरला नांदायला जात असते ना, एका वर्षात बाप पारसासारखा दिसतो. एवढा मोठा खड्डा हे बापाच्या जीवनात आहे. कोणाची बहीण असू द्या, कोणाची लेक असू द्या, कोणाची ताई असू द्या, ज्यावेळेस ते नवरीचे कपडे पदार्पण करते ना, त्यावेळेस तिचा मोठा भाऊ तिच्या पाय पडण्यासाठी खाली वाकतो. त्यावेळेस कडकडून मिठी मारते आणि लढून लढून अख्खा खांदा भिजून टाकते आणि सांगते, दादा दादा तू या घरचं करतायस रे दादा, तू जर काम केलं तर दादा अख्खा परिवार जगेल, आणि तू जर तुझ्या बायकोचं ऐकून वेगळं चालणार आहे दादा, अख्खा परिवार वाऱ्यावर पडेल रे दादा. तू माझ्या बाबांकडे लक्ष दे. अरे ज्या बापानं तर हाताच्या फोडात त्याचा सांभाळ केला, ज्या बापानं नानाचं मोठं केलं, त्या बापानं बोट धरून चालवायला शिकवलं, तीच मुलगी आज सासरला नांदायला जात असते. का लढणार नाही बा? जेव्हा ती मुलगी बापाकडे ते बापाला कडकडून मिठी मारते आणि बापाचा खांदा लढून लढून अख्खा खांदा भिजून टाकते आणि सांगते, दादा बाबा येतो बर का, बाबा बाबा येतो बर का. तो बाप त्या खांबाच्या मागे जाऊन डसा डसा लढतो, तो बाप आहे. का लढणार नाही बाप? जेव्हा ती मुलगी एक पाऊल पुढे टाकते, मागे परतून पाहते आणि दुसरा पाऊल पुढे टाकते आणि मागे परतून पाहते. म्हणून
कन्या सासुरासी जाये जाये, कन्या सासुरासी जाये, ओ कन्या सासुरासी जाये, ओ कन्या सासुरासी जाये, हो
कन्या सासुरासी जाय, मागे परतुनी पाय, तैसे जाणे माझ्या जीवा, केव्हा भेटशी केशवा. निस्वार्थ प्रेम ही मुलगी बापावरती करत असते. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. त्याचा टाइम खूप झाला, अकरा तर वाजले. उरकायचं ना? किती मिनिटं?
फक्त अर्धा तास, एक तास. मी काय नाही पाचला पण सोडतो दुपारच्या. मा लोकांना झोप आली तर टाळकरांकडून ते आता स्पीकर म्हणत होते ना, अर्धे शंभर जण टाळकरीच्या खाली बसले, त्यांच्याकडून पाचशे रुपये दंड. कोणते त्या ते कुठे गेले आजोबा? ते कुठे गेले? कोण म्हणत होते? म्हातारा पाहिलं, म्हातारा आहेत ना लई चॅप्टर. पोरानं टाळ घेतला, उचलं म्हातारा, खाली बस, खाली बस, ते टाळ ठेव, टाळ ठेवून खाली घे. ते म्हणा बोंबलू नको, हे तुझा टाळ आणि तू तुम्ही दोघं तिकडेच बसा. नाही चित्र. ए पोरे, ए, ए, इंस्टाग्राम मारतो का रे? ए पोरे, घरी गेलो. इथलं काय चाललंय ते बघा. विठाला, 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 विठाला. अर्धा तास वाढवायचा. कार्यकर्ते कुठे गेले? तुम्ही कार्यकर्तेच काय एकट्या मतदान पाहिलं बुवा. दुसऱ्या दिवशी कार्यकर्ते आले. कार्यकर्ते काय काय मत तुमचं? हा, तुम्ही चंद्रकांत असो कुणीकण असो, आपल्याला काय करायचं? कार्यकर्ते कुठे गेले सांगा ना. वाढवायचं ना कीर्तन? किती तास? अर्धा तास वाढवू. पण कोणी व्यसन करू नका, कोणी दारू पिऊ नका. बेवडांना काय पण काही जणांची बेवड्यांची पोरं आहेत ना, रूम मध्ये लाईट बंद करून बुटाला खपा खप खप घेतात. तुम्हाला काय माहिती ते गरम खपा खप खप घेतात. तुम्हाला अशी लाज लज्जा वाटत नाही का आपण वाया गेलो का काय? तुम्ही बघता माझ्या नादी कोणी लागायचं नाही, बघतो माझं कोण असं.
अरे कुत्र्याला किंमत आहे, कुत्र्याला, पण तुला किंमत. लोक चांगल्याला राम राम घालणार, तुला कोण घालतंय? लोक बापला उचलून आपटवतात, तू तर काय करू नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हे बेवड्या नाही ना, दारू पिऊन काय फायदा नाही. आपण रात्री मूळ जरी बाप बाटली ओतून दिली ना, खचक जाणार. पोरून म्हणा काय वाढला रे, तीन घोट घर तरी मुके ना लय पोर. कोणी व्यसन करू नका. इथे बेवडे आहेत काय? पेट्रोल पंप आहे का या गावात? पेट्रोल पंप आहे नाही? तीन गावला इथं नाही. ते नाही, माणसाचे पेट्रोल पंप. हा या गावात असं चेहरा दिसते बुवा. निघाला तर आय बेवडे, आय म्हणजे बेवडे काय झाले बा. तुम्हाला पाय पण विनंती, व्यसन करू. छोटासा दृष्टांत आहे, सांगतो, भजन करा. विठ्ठल. कोणी व्यसन करू नका, कोणी दारू पिऊ नका. आणि माधव माधव बाबा यांच्या निमित्त आजपासून तुम्ही संकल्पन करा, अखंड हरिनाम सप्ताह. आजपासून यांची शपथ घ्या बेवडांनो, आजपासून तुम्ही संकल्पन करा, आजपासून कोणी दारू पिणार, कोणी व्यसन करणार नाही. आता इथं बेवडे निघाले. मला मग मार किती जणांना आणलं तुम्ही मला? कोणी व्यसन करणार? आमच्या गावामध्ये घडलेली घटना आहे. गावचा पाटील होता, तीन एकर जमीन होती, पन्नास क्विंटल कापूस झाला. त्या पाटलाकडे आम्हा पैसे आले. पाटील हळूहळू व्यसन करायला लागला. ते व्यसनाच्या नादात पाटलाने एक एकर जमीन विकली, दोन एकर विकली, तिन्हीच्या तिन्ही एकर जमीन विकून पाटील मोकळा झाला. आता ह्याच्या त्याच्या घरी जायचं, बोलायचं, दादा मला दारू प्यायची तर मला पिण्यासाठी पैसे द्या. रोज दारू प्यायचा आणि घरी.
आपल्या बायकोला मारायचा. एका दिवशी मात्र अख्खं गाव वैतागलं त्या पाटलाला. तो पाटील गावच्या चावंटीवर बसलेला आहे. काय करावं समजत नव्हतं. पाटलाकडे दारू प्यायला पैसे नव्हते. तिकडून एक माणूस येत होता. त्या माणसाला सांगितलं, दादा मला दारू पिण्यासाठी पाच दहा रुपये पाहिजे तो दादा, तुम्ही मला देणार का? पाटील तुम्हाला दहा रुपये पाहिजेत ना हो पाटील, एक काम करावं लागेल पाटील, तुमची जी बायको औषध पाणी मारासाठी आलेली आहे ना, जा तिच्या कंबरड्यात लात घालून दाखवा. आणि तुम्ही जर तुमच्या बायकोच्या कंबरड्यात लात घातली ना, तुम्हाला दहा रुपये नाही, तुम्हाला शंभर रुपये देणार. पाटील धावत धावत गेला, कसलाच नाही विचार करता बायकोच्या कंबरड्यात लात घातली. बायको खाली पडली. खाली पडल्याच्या नंतर बायको बोलायला लागली, असं काय चुकलं होतं माझं, माझ्या नशिबे दारू पिदारूच घातलं देवा, आता मला जगायचं नाही. रात्रीचे आठ वाजले, मुलांना काहीतरी खाऊ घालावं, गोडधोड केलं, मुलांना खाऊ घातलं, भल्या खुशीमध्ये दोन लेकरं घेतले आणि माई झोपी गेली. रात्रीचे एक वाजला, मुलं सून झोपी गेलेले. मुलांच्या लक्षात नव्हतं आपली आई लढत होती. बिचारा लेकर आहे, काय कळणार आहे त्या लेकरांना. आई लढायला लागली. एक वाजला होता. एक वाजता घरामध्ये इंड्रियाचा डब्बा होता. हातामध्ये इंड्रियाचा डब्बा घेतला आणि ती धडक धडक ती तोंडात ओतून घेतले. ते रात्रभर ते तडफडून ते तडफडून ते मरणाला प्राप्त झाले. आई मेली, आई मेली. रात्र झाली, सकाळ झाली, मुलगी उठली आणि आईच्या प्रेताच्या जवळ गेली आणि आईला हलू लागली, आई आई काय झालं ग आई? आई आई उठ ना. तिकडून पाचवीचा मुलगा धावत धावत आला, आईला हलू लागला. आई आई उठ, आई माझ्याशी बोल. आई आई हे उठ ना, माझ्याशी दोन शब्द तर बोल ना ग आई. आई रोज घरातले सगळे झोपलेले असायचे आणि तू उठलेले असायची. आई आज घरातले सगळे उठलेले आहेत, तू झोपली का ग आई? आई उठ ना, आई माझ्याशी बोल ना ग आई. बाळा आई म्हणून केंकाळे मारले. आई काय उठे ना. मुलाने आवळी लाव दिला. आखी दिल्याच्या नंतर मुलगा घरी आला. एक महिना झाला, दोन महिने झाले. बघता बघता पोळा जवळ आला आणि त्या पोळाच्या सणाच्या दिवशी तो पाचवीचा मुलगा गावच्या पाटीलकडे गेला आणि पाटलाला सांगितलं, पाटील माझ्या घरामध्ये माझे दहा वर्षाची माझ्या चौथीला असणारी माझी बहीण आहे पाटील. मग काय करू पाटील, मला तुमचे पोळ्याचे बैल धरू द्या. अरे काय रे बाळा? पाटील मी जर आज तुमचे पोळ्याचे बैल धरले ना हो पाटील, तुमच्या घरातले लोक मला दोन पोळी देतील पाटील, त्याच्यामध्ये एक पोळी मी माझ्या बहिणीला घेऊन जाईल पाटील, आणि त्याच्यामध्ये एक पोळी मी माझ्या बैलाला चारू घालील पाटील. अरे ज्याला माय नसते ना त्याला मायेची किंमत विचारा. अरे ज्याचा बाप व्यसनी आहे, ज्याचा बाप दारू पिणार आहे, घरी जाऊन त्या मुलाला विचारा त्या बापाची किंमत काय आहे. म्हणून सरकार मायबाप एवढा उपकार करा, ह्या दुकानात तरी दारू पिऊ देऊ नका. हाय ते दारू कोण देऊ काय याचं ध्यान ठेवा साहेब, याचं ध्यान ठेवा. अरे ज्याला हात नाही त्याला हाताची किंमत विचारा, ज्याला पाय नाही ना त्याला आईची किंमत विचारा. ज्याला डोळे नाही ना त्याला डोळ्याची किंमत विचारा. तसंच त्याला आई नाही ना त्याला आईची किंमत विचारा. म्हणून आई माझी
मायेचा सागर दिला तिने जीवनाला
आई
आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाला आकार.
माझी मायेचा सागर
दिला तिने जीवनाला आकार. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाला आकार.
रख रख रानात राईच माझ्या सागर तुझ्या कधी जाऊन घडलास, कधी तुला मातीतून कण काना, तुला दिले पटले खास. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाला.
आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाला आकार. जीवनाला आकार.
आई माझी मायेचा सागर आहे, जिला तिले जीवनाला आकार. आई वडिलांची सेवा करा. आई वडिलांना तराटे म्हणा, तुमच्या पाय पाय पडून विनंती आहे, आपल्या आई बापाची सेवा करा. सकाळी उठल्यावर आपल्या.